तुमच्या बातमी आमची क्षितिज पर्व न्यूज सदैव आपल्यासोबत रायगड सम्राट तृतीय वर्धापन दिन सोहळा उत्साहात पार आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शुभ हस्ते विशेषांक प्रकाशन सोहळा व रायगड सम्राट पुस्तक पुरस्कार वितरण करण्यात आले शंकर वायदंडे संपादित रायगड सम्राट न्यूज वेब पोर्टलच्या तृतीय विशेषांकाचे प्रकाशन सोहळा पंधरा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता पनवेल येथील नील हॉस्पिटलच्या हॉलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शुभ हस्ते घालून दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली यावेळी आमदार प्रशांत ठाकूर व मान्यवरांचे स्वागत करून रायगड सम्राट तृतीय वर्धापन दिन विशेषांकाचे प्रकाशन आमदार प्रशान प्रशान एक तर प्रशान ठाकूर व मान्यवरांच्या शुभार्थे करण्यात आले यावेळी रायगड सम्राट पुरस्कार वितरण आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शुभाष्य करण्यात आले यावेळी रायगड सम्राटचा गाण सम्राट प्रसिद्ध गायक रवींद्र जाधव यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले तर उद्योग रत्न पुरस्कार प्रदीप भोपी प्रयाग बिल्डर यांना सन्मानित केले आणि समाज रत्न हा पुरस्कार मेहबूब याकूब शेख यांना देण्यात आला तर उत्कृष्ट निवेदक म्हणून प्रवीण मोकर यांना देऊन यांना पुरस्कार देऊन सन्मानित केले आणि उत्कृष्ट कबड्डीपटू कुमार कुमारी तेजस्विनी विजय इंगोले हिला देऊन सन्मानित करण्यात आले या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे माजी नगराध्यक्ष संदीप पाटील माजी नगरसेवक अजय बहिरा माजी नगरसेवक सुनील बहिरा डॉक्टर शुभदा नील ज्येष्ठ पत्रकार गणेश कोळी निले सोन अवनी यांची उपस्थिती लाभली तर या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती भाजपा नेरे विभागीय अध्यक्ष सुनील पाटील सरपंच भारत भोपी युवा नेते प्रतीक बहिरा पत्रकार गणपत वरगडा पत्रकार संतोष आमले पत्रकार संतोष सुतार संतोष भगत अनिल कुरघोडे आप्पासाहेब मगर मयूर तांबडे रवींद्र पाटील अण्णासाहेब आहेर अक्षय कांबळे सचिन भोळे विजय इंगोले अशोक आखाडे पत्रकार तथा दादासाहेब फाळके चित्रपट कुकण विभागीय अध्यक्ष विशाल सावंत मुकुल कैलास कांबळे कैलास नेमाडे अक्षय भगत रायगड सम्राटचे उपसंपादक शिवाजी वायदंडे यांची उपस्थिती लावली यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी रायगड सम्राटचे कौतुक कर तृतीय वर्धापन दिनानिमित्त संपादक शंकर वायदंडे यांना शुभेच्छा दिल्या तसंच शंकर वायदंडे रायगड सम्राटच्या माध्यमातून समाजाचा आरसा समोर ठेवत असून समाजाला दिशा देण्याचे काम करत असल्याचं आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले त्यांच्या कार्याला शुभेच्छा देत उपस्थित सर्व मान्यवरांचे पुरस्कार व मानकर यांचेही आभार मानले या कार्यक्रमाचे प्रस्तावना रायगड सम्राटचे संपादक शंकर वायदंडे यांनी केली तर सूत्रसंचालन प्रवीण मोकर यांनी केले या कामासाठी विशाल सावंत व डॉक्टर शुभदानील हेमराज म्हात्रे यांच्याविषयी सहकार्य लाभले रायगड सम्राट न्यूज आणि संकुला प्रमुख डॉक्टर शुभदा गिरजी या ठिकाणी उपस्थित असणारे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रामदास शेवाळेजी उपस्थित सहकारी गणेश जी, जी, माजी संदीप पाटीलजी माजी नगरसेवक सुनील भैरा माझी नगरसेवक अजय वैरा या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे आमचे सर्व सहकारी ज्यांच्या आयोजनाच्या मुळे आपण आज या ठिकाणी उपस्थित आहोत ते शंकर बाय इथे उपस्थित असणारे जी आणि सर्व पत्रकार मित्र उपस्थित असणारे आपण सर्व ज्यांना पुरस्कार मिळाला आहे असे पुरस्कार विजेते उपस्थित सर्व सहकारी भगिनी आणि बंधू सगळ्यात आधी आपण सर्वांच्या बरोबरीनं शंकर वायदेंडे यांना त्यांच्या त्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं रायगड सम्राटच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आपल्या सर्वांच्या वतीनं अभिनंदन देखील करतो समाजाचा आरसा हा एका अर्थानं पत्रकार असतो आणि त्यामुळे समाजात चाललेल्या गोष्टी समाजासमोर मांडणं चाललेलं चांगलं समाजापुढे आणणं आणि समाजात घडत असलेलं वाईट हे सुद्धा समाजाकडे आणणं समाजा ही समाजा एका अर्थानं पत्रकारितेनं जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि त्यामुळे ही जबाबदारी पार पाडत असताना अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये पत्रकारांचा सहभाग असतो आपण दैन दैनिक चालू साप्ताहिक चालू पाक्षिक चालू मासिक चालू पण या सगळ्याच्या माध्यमातून आपण बातम्या देऊ चांगल्या जगासमोर आणू वाईट जगासमोर आणू पण हे करता करता मला असं वाटतं की त्याही पुढे जाऊ कधीतरी आपण आपला वर्धापन दिन आनंद साजरा करतो तर त्यावेळेला जे चांगलं चाललंय त्याचंही कौतुक केलं पाहिजे या भावनेतून शंकरराव तुम्ही या आमच्या सगळ्या मंडळींचा जो सत्कार केला त्याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो आपल्या आप या संस्थेच्या माध्यमातून आपण सामाजिक उपक्रम देखील करताय या सर्व सामाजिक उपक्रमांना देखील मनापासून शुभेच्छा देतो पनवेल आणि परिसर आता महापालिका झाल्यानंतर या परिसराची लोकवस्ती मोठ्या प्रमाणावरती वाढते अशा वेळेला पत्रकारांची जबाबदारी सुद्धा आहे तर या जबाबदारीच्या भूमिकेतून आपण सगळं जे काम करत आहात त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा देतो शंकर जंगे यांच्या माध्यमातून होणार सामाजिक कार्य हे असंच वाढत राहावं हो। आणि त्या माध्यमातून रायगड सम्राट हा अधिकाधिक लोकांच्या व्यथा मांडणार आणि त्याचबरोबर अधिकाधिक लोकांचं कौतुक करणार असं वेब पोर्टल असा न्यूज पेपर हा बनावा अशा शुभेच्छा या निमित्तानं देऊन थांबतो